मग तुम्ही तुमचं काम करा. हं?
पालघर तालुक्यातील हनुमान नगर या ग्रामपंचायतमध्ये आम्ही आलो आहोत आणि ह्या ग्रामाची काही समस्या आहे, ते समस्या जाण्यासाठी आपण सरपंच मॅडमला भेटू आणि ते तिकडची काय समस्या आहे ते पुढे सांगू. तुम्ही लोक
इकडे ए, ए, इथे.
या आतमध्ये, या आतमध्ये.
ज्यांच्या ज्यांच्या जागा आहेत, आता हनुमान नगरचा विषय पूर्वीपासूनचा पुनर्वसनाचा आहे, हे बऱ्यापैकी प्रशासकीय स्तरावरती माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. ती प्रक्रिया चालू आहे आणि ती प्रक्रिया लवकरच पूर्ण पण होणार आहे. मला वाटतं कला साहेब ह्याच इथले पुनर्वसन अधिकारी पण आहे, त्यांनी आपल्याला याबाबतचं पत्र पण दिलेलं आहे. ती प्रक्रिया सुरू आहे असं एकंदरीत वाटतंय. ज्यांच्या ज्यांच्या जागा आहे, आता नोटीस वगैरे ग्रामपंचायतीला त्यांनी लावलेली आहे, तर त्याबद्दलचा सर्वे करण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं अशी विनंती.
आमच्या हनुमान नगरच्या वतीने मी भरतभाऊ आहेत यांना सांगतो की आमचे जे समस्या काय आहेत त्यांना आम्ही सांगितले आहेत, आमच्या वतीने ते मांडणार आहेत, तुमच्याशी बोलणार आहेत. आमच्या समस्या
अं, सर, तुम्हाला एक प्रश्न आहे की तुमच्याकडे ग्रामपंचायतीचा ठराव आहे का या ग्रामस्थांनी दिलेला की आमचं स-
हा बोला ना तुम्ही, बोला ना, बोला ना.
तुमचा तुम्ही ठराव घेतलेला आहे का ग्रामपंचायतचा?
कसला?
मोजणीसाठी?
मोजणीसाठी ठरावाचा हे विषय नाही आहे.
नाही आहे, ठराव लागतच नाही.
ठराव लागतो ना.
मग ठराव लागत नाही, मग तुम्ही असं कसं बोलतात विषय नाही आहे?
मोजणी हा सर्वे हा एक पार्ट झाला.
नाही, पण ग्रामपंचायतीचा ठराव लागतो की नाही?
आपण सर्वे काम सुरू करत नाही.
ग्रामपंचायतीचा ठराव लागतो की नाही? कामाचं नाही सोडून द्या तुम्ही.
तुम्ही थोडं थांबता का, डिस्कशन चालू आहे.
तुम्ही तुम्ही सांगा मला, तुम्ही इथे किती शेतकऱ्यांना नोटिसा दिल्या?
आता डिस्कशन आहे तर डिस्कशन होऊ द्या.
किती शेतकऱ्यांना नोटिसा दिल्या?
नाही, कर- करा, परंतु डिस्कशन मध्ये मध्ये कसं काय
लोक घेत नाहीयेत ना.
हा?
आम्ही तर नोटिसा देतो, नोटिसा
नोटिसा म्हणजे तुम्ही तसं नाही, शेतकऱ्यांना या नावाने की रमेश आडीची ही जागा किंवा अं, श्यामसुंदर चौधरींची ही जागा, अशी तुम्ही नोटिसा दिल्या का?
लोक
किती किती लोकांनी दिल्या?
आम्ही सगळ्यांना ज्या जे आहेत बाधित आहेत त्या सगळ्यांना देण्याचा प्रयत्न केला. लोकांनी नोटिसा घेतला नाही.
नावासकट, नावासकट, सर्वे नंबर सकट.
त्यांना नावासकट दिलेत ना, सर्व नंबर सकट दिले.
अं, आहेत आता तुमच्याकडे? सर्व पूर्ण
नोटीसवाले कोण आहेत?
तुमच्याकडे.
पण भरत भाऊ
तुम्ही ज्या जागेवर सर्वेसाठी जात आहे तिकडे शेतकऱ्यांना तुम्ही नोटीस दिलाय?
हा. आम्ही नोटीस द्यायला चालू ना, नोटीस घेतल्या नाहीत ना, मी तेच सांगतोय ना.
इथे सतीश सतीश जाधव आहेत, सतीश जाधव.
आहे ना.
काय समोर बाजूला आहे.
नोटीस किती लोकांच्या आहे ते पण विचारा ना त्यांना.
नाही, नोटीस दिली म्हणजे तुमच्याकडे माणसं आली नव्हती नोटीस द्यायला? आली होती माणसं.
नाही, पण आमचं म्हणणं काय होतं, सातबारा देऊन त्याच्यानंतर
हा, मग तुम्ही नोटीस घेतली नाही ना, मग ते सांगा ना तुम्ही.
म्हणजे सातबारा तुम्ही तुम्ही कसं काय ठरवलं? हा,
नोटीस घेतली नाही हा विषय.
ह्याच्या एक आठवडा अगोदर आपली बैठक झाली ग्रामपंचायतला, तेव्हा सांगितलं की तुम्ही सातबारे घेऊनच या आणि मग तुम्ही हे करा. मग ते कुठपर्यंत आले?
मग ग्रामपंचायतमध्ये बैठक झाल्यानंतर त्यावेळेला तुम्ही ही मागणी केली की तुम्ही आम्हाला लेखी द्या म्हणून, की किती दिवसात पूर्ण करताय म्हणून, बरोबर आहे. त्याचं पत्रही दिलं मी लेखी की मी एवढ्या दिवसात पूर्ण करतोय म्हणून. मी लेखी माझ्या सहीचं पत्र दिलं होतं.
किती दिवसात?
तीन महिन्याचा कालावधी सांगितलेला
तीन महिने चालेल ना, मग आम्हाला हरकत नाही. तीन महिने तुम्ही थांबा मग, कारण की तुम्ही पूर्ण हनुमान नगर पासून वाढवणपर्यंत आणि हनुमान नगर पासून घोळपर्यंत सगळे सर्वे झालेले आहेत, तिकडे तुम्ही काम करू शकता.
मला कामाचा आता विषयच नाही, मला फक्त आता विषय जो आहे तो सर्वेचा आहे.
सर्वे
काम तुमचे सातबारा झाल्याशिवाय आम्ही काम सुरू करणारच नाही.
सर्वे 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 हा कामाचाच भाग आहे ना.
भाग नाही होत आहे.
कसं हो सर, तुम्ही तुम्ही पुनर्वसन अधिकारी पालघरचे आहात.
सर, तसं नाही बोलताय तुम्ही.
हो.
ते जे सागर साहेब आहेत ते डहाणू आणि तलासरीचे आहेत, त्यांना विचारा कोचाई बोरमाळला काय झालं. सेम असंच झालं. त्यांनी लाईन पूर्ण करून घेतली आणि नंतर बोलत हे त्या हायवेला एकशे चव्वेचाळीस लागू केलं. हे साहेब पण तिकडे होते आणि तिथे शेतकऱ्यांना जाऊ पण दिलं नाही. मग तसं तिकडे करणार का?
नाही,
कसं करणार?
बोला, इथं प्रश्नांची चर्चा चालू आहे, मुद्दे चालू आहे, तर एक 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 बोला.
तिथे सर तीनशे शेतकऱ्यांना जमिनीपासून बेदखल केलं, त्यांना तुम्ही पैसे पण दिले नाही आणि ते गोवा प्लॉट असल्यामुळे पैसे इतरांना गेले आणि काही जागा हा सरकारी दाखवल्या गेल्या आणि कोणाला काही भेटलं नाही. आणि कोचाई बोरमाला आणि आज पण तिकडे एक एकर म्हणजे एक एक किलोमीटर मध्ये काम बंद आहे का?
कोचाईला
आता तिकडे त्यांनी पूर्ण जमीन हे करून त्यांना बेदखल केले आणि एक रुपया पण दिला नाही. आणि तीच हालत आज हनुमाननगरची होणार आहे. कारण की सर तुम्ही सांगा मग, ह्याच्या अगोदर दोन प्रोजेक्ट इकडनं गेले, बुलेट ट्रेन गेली, त्याचे कोणाला मोबदला दिला?
दिला माझ्या माझ्या माहितीप्रमाणे वाटप नाही झालेलं आहे.
मग का नाही झाला तो? का नाही झाला? का आता सातबारे नाही म्हणून?
सातबारे नाही.
हा, मग ते आता परत इथून पाठ गेला, इथून इथून सर पाठ गेला.
बोलू द्या, बोलू द्या त्यांना.
हनुमान नगरवरून पाठ गेला. पाट पाटामध्ये किती लोकांना तुम्ही मोबदला दिला? किती लोकांना दिला सांगा? चला, बुलेट ट्रेनचा नाही दिला, पाटामध्ये किती लोकांना दिला? कोणाला दिला? दाखवा.
पाण्याचा थेंब पण नाही, नाही तर नाही पाण्याचा थेंब नाही.
नाही. आणि हे दोन प्रोजेक्ट फुकटमध्ये असेच दोन्ही म्हणजे पुनर्वसन गावामध्ये दोन्ही प्रोजेक्ट गेले, एक रुपया कोणाला भेटला नाही. आणि हा तिसरा प्रोजेक्ट आहे.
बुलेटचे पैसे माझ्या माहितीप्रमाणे तरी बुलेटचे पैसे बाजूला ठेवलेले, ते वाटप कोणाला झालं
काय फायदा त्याचा? काय फायदा?
फायनल झाल्यानंतर त्याचे पैसे मिळणारच आहेत.
कधी कधी
चालू झाल्यावर
हो सर, हे एक दोन दिवसाची गोष्टच नाही आहे. चव्वेचाळीस वर्ष झाली. आम्ही आज उद्या म्हणजे काल मागे नाही लागले की आम्हाला सातबारे द्या, सातबारे द्या. आणि हे तुमचं शासनाचं काम होतं, हे शेतकऱ्यांचं काम नव्हतं, शासनाचं काम आहे. शासनाने केलं नाही.
गेले वर्षभर गेले वर्षभर आपल्या मिटिंगा चालू आहेत, कलेक्टर ऑफिसला मिटिंग झाल्या, तुम्ही मागणी केली,
त्याच्यावर तुम्ही पा- पाठपुरावा केला नाही.
काय पाठपुरावा? सगळं पाठपुरावा चाललेला आहे.
हा, मग- मग होऊ दे ना.
मोजण्या मोजण्या चाललेल्या आहेत.
मग आता- मग होऊ दे.
मोजण्या होऊन आम्हाला सातबारा हातात द्या, त्याच्यानंतर आम्ही काम करा, आम्ही हे सांगतोय ना.
होऊन दे. सातबारा द्या.
आम्ही काम करत
विकासा विकासाच्या आड आम्ही येत नाही साहेब, विकासाच्या आड येत नाही, परंतु तुम्ही नाही केला.
हातात द्या, त्याच्यानंतर
हो सर, सात सात बारे नसल्यामुळे
चव्वेचाळीस वर्ष झाली
सात बारे नसल्यामुळे आम्हाला शासनाची एक पण स्कीम भेटली नाही आतापर्यंत. का तर सात बारे नाही, कृषीचं लोन भेटलं नाही, शेतीसाठी एक पण ज्या फॅसिलिटी देतात, शिक्षणाच्या एक पण हे भेटली नाही.
बारावी नंतर पोरगा शिकत नाही, जातीचा दाखला लागतो म्हणून.
हा,
बारावी नंतर
जातीचे दाखले नाही.
घरी बसून आहे बारावी नंतर.
पाण्यामध्ये
जातीच्या दाखल्यासाठी जेव्हा जातो ना तेव्हा सांगितलं जातं, तुम्ही पुनर्वसनचे लोक आहात, तुम्ही तिकडे जाऊन दाखला काढा. त्या जव्हारला. बोलतात बोलतात.
हा, दाखले देत नाही.
प्रांत साहेबांनी मला स्वतः इथं लिहून दिलेलं आहे की तुम्ही तुमचं पुनर् पन्नास वर्षापूर्वीचं गाव तिकडे आहे, तुम्ही जव्हारला जा. मी जव्हारला गेलो, जव्हारला आमचं काही दप्तरच नाही, कुठून दाखला आणणार? माझ्या मुलासाठी मी दाखला काढत होतो.
सुनील सुनील हे बघा, धामणी डॅमचे उठवले तेव्हापासून पेपर आहेत माझ्याकडे, सर्व आहेत.
हा.
तरी पण लोक बोलतात की हे पुनर्वसन नाही. मग आम- आम्हाला एक काम करा, धाम- धामणी डॅम मध्ये पुन्हा नेऊन बसवा. हे पूर्ण पूर्ण पेपर आहे त्याचे.
पाणी खाली करा.
म्हणजे आमची काही मान्यताच नाही साहेब इथे. आम्ही प्रकल्पग्रस्त आहोत, पुनर्वसनचे माणसं काही मान्यताच नाही याचं. आणि पेपर तर आहे.
मोबदला काय द्याल? माझा मुलगा बारावीला आहे.
जातीच्या दाखल्याचा एक मिनिट, एक मिनिट.
शांत शांत आहे, शांत.
जातीच्या दाखल्याचा एक बेसिक नियम आहे की ज्या ठिकाणी आपलं वास्तव्य असतं त्या प्रत्येक प्रत्येक कास्ट वेगवेगळ्या वर्ष ठरवलेली आहेत.
आम्हाला पन्नास वर्षाचे दिले.